नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका खूप शक्तिशाली मंत्राबद्दल बोलणार आहोत, दिगंबर मंत्र. हा मंत्र भगवान दत्तात्रेयांचे अवधूत रूपाला समर्पित आहे, म्हणजे त्यांचं ते पूर्णपणे मुक्त, बंधनांच्या पलीकडचं रूप.
हो, अगदी.
आणि आपल्याकडे जो स्रोत आहे, दिगंबर मंत्र अर्थ आणि फायदे, त्याच्या आधारावर आपण आज चर्चा करणार आहोत. उद्देश हाच की या मंत्राचा नेमका अर्थ काय, त्याचं महत्त्व काय आणि फायदे काय सांगितले आहेत स्रोतात, हे समजून घेणं.
बरोबर.
चला तर मग सुरुवात करूया. मूळ मंत्र आहे ओम श्री दत्तात्रेयाय दिगंबराय नमः. यातला हा दिगंबर शब्द, याबद्दल जरा जास्त जाणून घ्यायला आवडेल.
हो, नक्कीच. म्हणजे बघा, या मंत्रातला प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. ओम हा तर आपल्याला माहिती आहे, सृष्टीचा मूळ ध्वनी. श्री म्हणजे शुभता, दत्तात्रेयाय म्हणजे दत्तात्रेयांना वंदन, जे त्रिमूर्ती रूप आहेत. नमः म्हणजे नमस्कार. आणि मग येतो दिगंबराय, ज्याचा शब्दशः अर्थ आहे ज्यांच्यासाठी दिशा हेच वस्त्र आहेत, म्हणजे ज्यांनी वस्त्र परिधान केलेलं नाही.
पण फक्त इतकंच नाहीये ना? म्हणजे स्रोतात ह्याचा अर्थ अधिक खोल दिलाय असं वाटतंय. केवळ शारीरिक स्थिती नाही ही.
अगदी बरोबर पकडलं. इथेच खरी गंमत आहे. दिगंबर हे केवळ वस्त्र नसणं नाहीये, ते आहे प्रतीक संपूर्ण वैराग्याचं. भौतिक जगातल्या आसक्तीपासून, अहंकारापासून पूर्णपणे मुक्त असण्याचं. आणि ही परमात्मज्ञानाची स्थिती आहे. कसं आहे की जिथे द्वैतच संपतं तिथे दिशाच वस्त्र होतात, सगळीकडे एकच तत्व दिसतं. म्हणजे ही एक मानसिक आणि आत्मिक पातळीवरची मुक्तता आहे. आणि म्हणूनच मग स्रोतात जे फायदे सांगितले आहेत, जसं की मानसिक शांतता मिळणं किंवा चिंता भीती कमी होणं, गुरुकृपा प्राप्त होणं आणि महत्वाचं म्हणजे कर्मबंधनातून मुक्ती मिळायला मदत होणं, हे सगळं त्या दिगंबर स्थितीशी जोडलेलं आहे.
तसंच आहे, कारण दत्तात्रयांचं अवधूत तत्वच मुळी कर्मांच्या पलीकडे जाण्याबद्दल आहे. दिगंबर अवस्था हे त्याचं जणू प्रतीक आहे.
अच्छा. आणि स्रोतानुसार हा जप साधकाच्या अंतरंगाची शुद्धी करतो, त्याला त्या मुक्त स्थितीकडे हळूहळू घेऊन जातो.
मग ह्या मंत्राचा जप करण्यासाठी काही विशिष्ट पद्धत किंवा नियम सांगितले आहेत का स्रोतामध्ये? म्हणजे केवळ उच्चार महत्वाचा की प्रक्रिया पण?
हो, काही मार्गदर्शक गोष्टी सांगितल्या आहेत. म्हणजे असं बंधनकारक नाही, पण जप अधिक प्रभावी होण्यासाठी मदत होऊ शकते, जसं की रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ वापरणं. वेळ शक्यतो सूर्योदय किंवा संध्याकाळची असावी. जागा शांत पवित्र असावी. आणि मुख्य म्हणजे एक निश्चित संकल्प किंवा हेतू मनात ठेवून जप करावा. हे सगळं एकाग्रता वाढवायला मदत करतं.
म्हणजे ही एक प्रकारे मानसिक तयारी आहे त्या ऊर्जेशी जोडलं जाण्यासाठी.
अगदी. दत्त परंपरेत तर दिगंबर अवस्थेला खूप मोठं स्थान आहे. ती आत्मज्ञानाची आणि पूर्ण स्वातंत्र्याची सर्वोच्च स्थिती मानली जाते. त्यामुळे ह्या मंत्रातून त्या अंतिम अवस्थेलाच आवाहन केलं जातं.
असं म्हणतात की ह्यात दत्ततत्वाची सूक्ष्म शक्ती आहे, जी आतून जागृत करते.
स्रोतात ध्यानासाठी एक कल्पना पण दिली आहे, जी मला खूप आवडली.
कोणती?
ती म्हणजे डोळ्यासमोर एक तेजपुंज वस्त्रहीन मूर्ती आणायची, समाधीमध्ये लीन, आजूबाजूला शांत निसर्ग आहे, प्राणी वगैरे निर्भयपणे फिरतायत. आणि त्या मूर्तीची नजर थेट आपल्या आत बघतीये आणि ती मूर्ती कोणत्याही बंधनांपासून पूर्णपणे मुक्त आहे.
हो, ही कल्पना त्या निर्भय, शांत आणि मुक्त अवस्थेशी जोडायला मदत करते. आणि अनेकांना अशा ध्यानातून किंवा जपातून अनुभवही आले आहेत, जसं की आंतरिक शांतता वाढली किंवा अडचणी कमी झाल्या, गुरुकृपेची अनुभूती आली. असे अनुभव स्रोतात नमूद आहेत.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की दिगंबर मंत्र हा केवळ काही शब्दांचा समूह नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती एक विशिष्ट आध्यात्मिक स्थितीची खूण आहे, अहंकार आणि मोहापासून मुक्त होण्याची स्थिती. आत्मज्ञानाकडे नेणारा मार्ग आहे तो.
आणि जाता जाता स्रोतातला तो शेवटचा विचार, दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर.
हो हा, अखंड नामजप किंवा त्याचं स्मरण यामागे काय शक्ती असेल याचा विचार करायला हवा.
अगदी. तो केवळ एक मंत्र नाहीये, तर त्या मुक्त असीम अवस्थेचं, त्या दिगंबर तत्वाचं ते एक सततचं स्मरण आहे.
खरंय, यावर नक्कीच अधिक विचार करायला जागा आहे.
हां.